Gharoghari Dnyaneshwar Janmati. हो, हाच या कॅसेटचा विषय आहे. डॉक्टर ह वी सरदेसाईंच्याच सुप्रसिद्ध पुस्तकावर आधारलेला. खरोखरच घरोघरी ज्ञानेश्वर जन्मतील? ही नुसती संकल्पनाच आहे का हे खरंच शक्य आहे? आता ज्ञानेश्वर हा शब्द कोणा एका महान व्यक्तीबद्दल वापरलेला नसून बुद्धिमान व्यक्ती या अर्थानं वापरलेला आहे. आपली मुलं अधिकाधिक बुद्धिमान व्हावीत असं प्रत्येक पालकाला वाटणं स्वाभाविक आहे. आपल्या समाजात मुलांचं खूप कौतुक केलं जातं. मुलं म्हणजे फुलं, बालादपि सुभाषितम ग्राह्यम, किंवा मुलं हे राष्ट्राचे उद्याचे आधारस्तंभ आहेत अशा दृष्टीने त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण प्रत्यक्षात मुलांना जन्म देणं, त्यांना वाढवणं आणि त्यांना संपन्न व्यक्तिमत्वाची माणसं होण्यासाठी संधी आणि वातावरण देणं फार कठीण आहे. मुलांना जन्म देणं आणि त्यांना लहानाचं मोठं करणं यात निव्वळ आनंद नसून जबाबदारीचाही महत्त्वाचा वाटा आहे. शिवाय ही जबाबदारी उत्तम रीतीने पेलण्यासाठी भरपूर कष्टही घ्यावे लागतात. मुलांची बुद्धिमत्ता वाढवणे म्हणजे त्यांच्या मेंदूची कार्यक्षमता वाढवणे हे अतिशय महत्त्वाचं असतं. मग ही कार्यक्षमता कशी वाढते किंवा मेंदूची रचना काय, त्यांचं कार्य कसं चालतं, मग अगदी गर्भधारणेपासून स्त्रीने काही काळज्या घेणं आवश्यक आहे का, या आणि अशा प्रश्नांबद्दलची चर्चा डॉक्टर ह वी सरदेसाई यांच्याबरोबर या कॅसेटमध्ये आपण करणार आहोत. तेव्हा त्यांनाच आता आपण प्रश्न विचारूया. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर, अगदी पहिलाच प्रश्न मला विचारावासा वाटतो आणि तो म्हणजे खरोखरच घरोघरी ज्ञानेश्वर जन्मतील का? हे खरंच शक्य आहे का?
या प्रश्नामध्ये ज्ञानेश्वर हा जो शब्द आपण वापरता त्याचा अर्थ तेराव्या शतकात होऊन गेलेले ज्ञानेश्वर असा नाही. काही व्यक्ती अलौकिक बुद्धिमत्ता धारण करून येतात, लहान वयात त्यांची बुद्धी जगाला दिसते. अशा व्यक्तीला उद्देशून ज्ञानेश्वर हा शब्द आपण इथे वापरणार आहोत.
हं.
आणि लहान मुलांची बुद्धिमत्ता आपण कशी वाढवू शकतो हे एक शास्त्र आहे, त्याची ओळख इथे आपण करून घेणार आहोत.
हं. हं. मग ही बुद्धी खरोखरच इतकी महत्वाची आहे का?
या पृथ्वीतलावर माणसाचं जे आजचं स्थान आहे हे सर्वस्वी त्याच्या बुद्धीवर अवलंबून आहे.
हं.
अन्यथा इतर सगळ्या प्राण्यांप्रमाणे मनुष्य हाही एक प्राणीच आहे.
या बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांनी मंगळ गाठला, चंद्रावर गेला, प्रगती केली. ही प्रगती शास्त्रात असो, कलेत असो, संगीतात असो, नृत्यात असो, युद्धावर असो, घरात असो, ही सगळी प्रगती माणसाच्या बुद्धीमुळेच झालेली आहे आणि ते माणसाचं सर्वात मोठं शक्तिस्थान आहे.
मग ही बुद्धी कशा कशावर अवलंबून असते?
माणसाची बुद्धी ही त्याच्या मेंदूवर अवलंबून असते हे सर्वविध आहे. पण मेंदूत पुष्कळ भाग आहेत. मेंदूचा एक भाग आहे त्याला निओकॉर्टेक्स असं नाव आहे. निओ म्हणजे नवीन आणि कॉर्टेक्स याचा अर्थ साल. झाडाची जी साल असते तशी मेंदूवरती एक आवरण असतं, त्याला निओकॉर्टेक्स म्हणतात. या निओकॉर्टेक्सची जी जाडी आहे ती त्यातल्या पेशींच्यावर अवलंबून आहे. किती पेशी आहेत, त्या पेशी काम कसं करतात यावर त्या संपूर्ण मेंदूच्या बुद्धिमत्तेचं काम ठरतं. आणि जितका निओकॉर्टेक्स अधिक कार्यकारी प्रभावशाली कार्याने काम करतं तितकी त्याची बुद्धिमत्ता अधिक चांगली असते.
मग ही मेंदूची वाढ ही कशी होते?
मेंदू हा जो एक अवयव आहे हा तेरा हजार कोटी पेशींचा मिळून झालेला आहे.
हं. हं.
प्रत्येक पेशी जी तयार होते ती काही विशिष्ट घटकांतून बनते. प्रोटोप्लाझम नावाच्या पदार्थापासून पेशी बनतात.
हं.
हा जो प्रोटोप्लाझम नावाचा पदार्थ आहे त्याच्यासाठी प्रथिनं लागतात, कर्बोदकं लागतात, स्निग्ध पदार्थ लागतात, जीवनसत्व लागतात, क्षार लागतात, पाणी लागतं.
हं.
या पेशींचं काम म्हणजे अनेक तऱ्हेचे रासायनिक रेणू या पेशीत तयार होतात. हे दोन आणखीन अधिक रेणू एकमेकाच्या जवळ आले की एखादा विजेचा करंट तयार होतो. हा विजेचा करंट त्या पेशीत जातो, पेशीतून बाहेर पडतो आणि तो संपूर्ण मेंदूमध्ये फिरतो.
Sample complete. Ready to continue?